एक नग्न अवस्थेत मागाशी एक महिला होती एका चाकणमध्ये. जय शिवराय. मी आत्ता चाकणमध्ये, तर व्हिडिओ बघा कुठला आहे. ATM आहे आपलं चाकणमधलं. त्या ठिकाणी ना एक महिला एक नग्न अवस्थेत मागाशी एक महिला होती एका चाकणमध्ये. हो मावशी.
हो.
कुठले आहेत तुम्ही?
मी खंडवा एमपीचे आहे. मला लय मारलं पोलिसांनी.
कुणी मारलं तुम्हाला एवढं? चेहरा दाखव ना.
मी काम करते सर, मला काय नाही माहिती.
का बरं मारलं?
मी काम करते, मला माहित नाही बा.
हा?
मी भाजी.
तुम्ही जेवले का?
नाही.
चला उठा.
मला काय माहित नाही बाबा.
उठा उठा. ही महिला आहे ATM मध्ये, म्हणजे कालपासून ही महिला पूर्ण नग्न अवस्थेत ह्या ATM मध्ये बसून आहे. लोक येणारे जाणारे पाहत आहेत, पैसे काढतायत, निघून जात आहेत. हा माझा मित्र आहे, यांनी मला फोन केला आणि एका अक्षरशः कचरा गोळा करणाऱ्या बाईला पैसे देऊन त्यांनी हे कपडे त्या महिलेला घालायला लावले. तर माझं या व्हिडिओच्या माध्यमातून एक सगळ्यांना एकच आव्हान आहे का आपल्याला देवाने लय काय चांगलं दिलंय आणि आज एक महिला आपल्या डोळ्यापुढे जर अशी नग्न अवस्थेत बसलेली असते ना, आपण फक्त पाहून आपण निघून जातोय. तर मी तुम्हाला सांगणारा काय एवढा लय मोठा नाही, पण आपण पण समाजाचे एक घटक आहे आणि आपल्याला देवाने लय काय चांगलं दिले. अशा लोकांना कधी दिसले तर कमीत कमी त्यांच्या अंगावर कपडा टाका आणि तुम्ही तो कपडा टाकल्यावर तुमची काही पुढे इज्जत जाणार नाही. तर सांगायचं, मी आता यांना चाललोय जिथं आपल्या अखंड हिंदुस्थानाचे दैवत छत्रपती शिवराय यांचा जन्म झाला, तिथं आपल्या आश्रमात घेऊन चाललो. का आपण न्याय कोणत्या लोकांना देतो का ज्या लोकांना आज मदतीची गरज आहे. आज पाहत आहे, कुणी कुणी मारलं होतं तुम्हाला?
लय लोकांनी मारलं सर. मी त्या आश्रमामध्ये राहत होतो. मला लय चांगलं सुविधा.
डोळ्याला काय आलं? आत्ता झाले का पहिलंच आहे?
इथं आल्यापासून झालं.
दाखवा.
डोळा उघडत नाही साहेब.
उघडत नाही?
नाही.
थांबा, दवाखान्यात जाऊ आपण.
मी काम करतो.
तर तुम्ही एखादा व्हिडिओ पाहता, आता आमच्या पण डोळ्यात पाणी येतं का? तुम्ही एखादा व्हिडिओ पाहता, तुम्हाला त्याच्यातलं काही एवढं घेणं देणं नाही. तुम्हाला आज सोशल मीडिया असेल किंवा त्या ठिकाणी तुम्हाला रोज नवीन नवीन व्हिडिओ पाहिजे सवय, पण आज समाजामध्ये आज प्रत्येक जण समाजात चांगले काम करतात, त्यांना कोण वाईट ठेवतात. मी आज यांचं चांगलं केलंय का वाईट केलंय मला माहित नाही, पण अशा लोकांना न्याय द्या का आज ज्यांना खरंच समाजामध्ये मदतीची गरज आहे. आणि बोलणं वाईटही जरी वाटत असेल, आज आपण पैसे काढायला इथे येतो, एका लक्ष्मीसाठी आपण ह्या ATM मध्ये येतो आणि एक महिला जर आपल्या पुढं अशी उघडी बसून आहे, तर आपण याच्या पलीकडे काय करू शकतो? तर सांगायचं कारण आहे की भावनिक करत नाही. व्हिडिओ शेअर करा. ते कोणतं गाव, कोणतं आहे तुमचं मावशी?
खंडोबा.
खंडोबा. नाव काय तुमचं पूर्ण?
हं?
नाव काय?
सविता पंडित राजपूत.
सविता पंडित राजपूत. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. कदाचित तुमचा एखादा व्हिडिओ शेअर केलेला, तुम्ही असे नाचायचे याचे त्याचे लय व्हिडिओ शेअर करता आणि आज त्यांना तुम्ही लोकांपुढे आणताय, पण आज हा आपल्या छत्रपती शिवरायांचा हा महाराष्ट्र आहे. भले या जागी मी जरी असतो किंवा दुसरं कुणी जरी असं चांगलं काम केलं असतं तर त्याला समाजापुढे एक आणायचं काम करा. त्यांनी जी मदत केली ती लोकांना कळू दे आणि त्या मदतीतून अशा हजारो लोकांची मदत होईल. ते जेवलेत नाही जेवलेत. आणि साहिलचं मी मनापासून धन्यवाद देतो. हा साहिल आमच्या इथं राहिलाय, तर त्यांनी मला फोन करून सांगितलं का अशी अशी महिला आहे आणि त्यांनी एक शब्द मारला का सगळेजण शेंडे आहेत म्हणले, सगळे बघत बसले. तर त्या बिचाऱ्या पोरांनी इथं कामाला जातोय तो चाकणमध्ये, तर त्यांनी पैसे देऊन त्या का कचरा गोळा करणारीला कपडे घालायला लावले. म्हणजे फक्त छत्रपती शिवराय म्हणून काय होत नसतं. तुझं नाव सांग भाऊ, काय पूर्ण?
माझं नाव साहिल खान आहे. छत्रपती शिवाजी महाराज जन्मभूमी इथं आलेलो आहे मी. इथं जॉब निमित्त आताच चाकणला शिफ्ट झालोय. तर गेल्या 4 महिन्यापासून या ताई इथंच आहेत आणि असंच यांना येतात आता कोणी पण देत असतं जेवायला किंवा मी कधी आलो तर वडापाव देत असतो आणि आज त्यांना.